पाणी योजनेसाठी लागणारे सोलर पॅनल विट्यात दाखल, अमोल बाबर यांची माहिती.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
विटा नगरपालिकेची सुधारित नळ पाणी पुरवठा योजना सोलरवर नेण्याचा आमच्या प्रयत्नांना यश आलं आहे. प्रत्यक्षात सोलर पॅनल आले आहेत, ही विटेकरांच्या दृष्टीने अत्यंत आनंदाची बाब असल्याचं अमोल बाबर यांनी सांगितले. या अभिनव उपक्रमामुळे येत्या काही दिवसातच पाणी योजना पूर्ण होताच विटेकरांच्या डोक्यावरील पाणीपट्टीचा भार अत्यंत कमी होणार असून टाक्या बांधण्याचे व पाईप टाकण्याचे काम सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. ते प्रभाग क्रमांक 2 मध्ये आयोजित कार्यकर्त्यांच्या बैठकीत बोलत होते. यावेळी आमदार सुहास बाबर, महेशदाजी कदम, दीपा अविनाश चोथे, ज्येष्ठ नेते उत्तमराव चोथे उपस्थित होते. यावेळी बोलताना ते म्हणाले की योजनेसाठी एक रुपयाही खर्च झाला नाही असे कुणी म्हणत असेल तर त्यांची मला कीव येते. विटेकरांनी या लोकांना 2 तारखेला मतदानातून उत्तर द्यावे असं आवाहनही अमोल बाबर यांनी केले. पुढे बोलताना ते म्हणाले, विटा शहराला सर्वात पहिल्यांदा स्वर्गीय अनिल भाऊंनी टेंभूचे पाणी दिले. कोट्यावधींचा शेतकऱ्यांना नफा होत आहे. शहराला जोडणारे रस्ते आम्ही दर्जेदार व सुसज्ज केले आहेत. अंतर्गत गटारी देखील दर्जेदार केले आहेत. शहरातील रस्ते हायवे ट्रीटमेंटचे केले आहेत. नळ पाणी पुरवठा योजना जलद गतीने सुरू आहे. रिंग रोडचा प्रस्ताव झाला आहे. आपण विट्यात 100 खाटांचे जिल्हा रुग्णालय करतो आहोत. त्यात ट्रॉमा केअर सेंटर आणि डायलिसिस विभाग आहे. विटेकरांसाठी त्यात स्वतंत्र कक्ष उभारत आहोत. ढवळेश्वर तलाव, रेवणसिद्ध घाटातील तलाव, सुळकाई मंदिर तसेच विटा शहरातील विविध मंदिर सुशोभीकरणाचे काम हाती घेणार आहोत. शहरालगत खंबाळे हद्दीत ऑक्सिजन पार्क उभारत असल्याचेही त्यांनी सांगितले.